तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे पंचवीस जुलै, तर जाणून घे उद्याचा आणि आज रात्रीचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज आहे चोवीस जुलै आणि आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा राज्यातील काही भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा जो पाऊस आहे आपल्याला फक्त जे आहे म्हणजे परभणी जिल्ह्यापासून ते म्हणजे माजलगाव, परळी, अहमदपूर, परभणी, हिंगोली, नांदेड, उमरखेड, पुसद, जितूर, लोणार, जालना, वाशिम, तसेच चिखली, खामगाव, अकोला, करंजा, यवतमाळ, अमरावती आणि जे आहे नागपूर, गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस परभणी जिल्ह्यापासून म्हणजे माजलगाव भागापासून ते जवळजवळ संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे आपलं आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तसेच सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आपलं हवामान कोरडे राहील. अकलूज, बारामती हा जो परिसर आहे या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे आपला कोरडे राहणार आहे. तर तसेच जे आहे कोकणपट्टीमध्ये जे आपला कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपल्याला आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. मुंबई, पालघर या भागामध्ये सुद्धा जे आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्याला जे आहे विदर्भ आणि मराठवाडा विदर्भ आणि मराठवाड्या विदर्भ लगतचा जो मराठवाड्याचा भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला आज रात्री दरम्यान पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता आज रात्रीचा संपूर्ण हवामान अंदाज. तर आता शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे पंचवीस जुलै. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये उद्या सकाळपासूनच राज्यामध्ये जे आहे पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. उद्या सकाळपासूनच जे आहे मुंबई, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र तसेच जे आहे मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस जे आपला संपूर्ण मराठवाड्यामध्ये राहणार आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर यामध्ये दुपारनंतर जे आहे राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढेल. दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस जे आहे जळगाव भागामध्ये परोडा, धुळे, चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, खामगाव, अकोला आणि जे आहे यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदी, गडचिरोली या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर हा जास्त राहील. म्हणजे त्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा किंवा ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आपला जोरदार ते मुसळधार पाऊस राहील आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आहे पावसाचा जोर आपल्याला जास्त राहणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान म्हणजे उद्या सकाळपासूनच राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी रे सुरुवात होणार आहे. त्यामध्ये उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे उद्या दिवसभर जे आहे राज्यामध्ये पावसाची पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दरम्यान जे आहे उद्या विदर्भामध्ये जास्त पावसाचा जोर राहील. खानदेश भागामध्ये सुद्धा जे आहे पावसाचा जोर हा जास्त राहील. जळगाव भागामध्ये, अकोला भागामध्ये, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर आणि परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये अंबड, जालना या भागामध्ये सुद्धा जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि अहिल्यानगर भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस सुरू होईल. त्यानंतर अकरा आणि बाराच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी वाढण्यास सुरुवात होईल. तर उद्याच्या दरम्यान जे आहे आपल्याला उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. यामध्ये मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ तसेच कोकणपट्टी, मुंबई, मध्य महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण महा महाराष्ट्रामध्ये जे आपला उद्याच्याला सकाळपासून ते रात्रीपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्या सकाळपासूनच जे आहे पावसाला सुरुवात होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि विदर्भातील जो भाग आहे म्हणजे विदर्भातील परभणी, हिंगोली, नांदेड जे आहे या भागामध्ये पावसाचा जोर आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान कायम राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो हा होता उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहील. त्यामध्ये जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर, गड गडचिरोली या भागामध्ये जे आपला अतिवृष्टीसारखा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आतापर्यंत म्हणजे गेल्या दोन दिवसामध्ये एवढा पाऊस पडला नाही तेवढा पाऊस उद्याच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर सव्वीस तारखेलासुद्धा जे आहे पावसाचे चांगले वातावरण राहील आणि सत्तावीस तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर हा कमी राहील. म्हणजे पंचवीस सव्वीस म्हणजे उद्या आणि परवा दोन दिवस राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर तुम्हाला हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला तुमच्या भागामधील तुमच्या हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला नक्की कमेंट करा. आपण जो अंदाज सांगितलेला आहे तर एक अंदाज सांगितलेला आहे तो एकदम या ठिकाणी खरा आहे, कारण की शेतकरी मित्रांनो जे आहे सध्या पाहू शकता तुम्ही जे प विदर्भातील जे शेतकरी आहे आणि परभणी, हिंगोली, नांदेड यामधील जे शेतकरी आहे, अकोला, ते शेतकरी सध्या जे आपल्याला त्या भागामध्ये सध्या पावसाची शक्यता सध्या पाहायला मिळत असेल. धन्यवाद.